आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. राजमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर वेशभूषा स्पर्धा संपन्न. सकल मराठा बांधवांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी दोन गटामध्ये वेशभूषा स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. लहान गट पहिली, दुसरी तर दुसरा गट तिसरी आणि चौथी अशा पद्धतीने ह्या वेशभूषा स्पर्धा ठेवण्यात आल्या. यामध्ये 11 शाळांनी सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष उत्तमराव दादा कदम हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विनय वाघमारे, सुप्रिया पौळ, दुधाटे मॅडम, लक्ष्मण शिंदे, भगवान दुधाटे, तातेराव चव्हाण, डॉक्टर गुलाबराव इंगोले, गोपाळराव भुसारे, व्यंकटराव कदम, अमृत कदम, अशोकराव तवर, विष्णू कदम, कुंडलिक जोगदंड यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये 75हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. पहिल्या गटामध्ये पहिला क्रमांक स्वरा बोचरे, दुसरा क्रमांक तेजस्विनी बालाजी मोरे, तर तृतीय क्रमांक वैष्णवी रोडे यांनी पटकावला. तर दुसऱ्या गटामध्ये प्रथम क्रमांक श्रीनिधी सागर कोत्तावार, दुसरा क्रमांक पूर्वी भांगे आणि तृतीय क्रमांक सौर्या घुले यांनी पटकावला. पहिल्या गटातील प्रथम पारितोषिक भुजंगराव कदम पाटील स्मरणार्थ, द्वितीय पारितोषिक समर्थ कोचिंग क्लासेस पूर्णा आणि तृतीय पारितोषिक गंगाबाई किशनराव कदम यांच्या स्मरणार्थ देण्यात आले. सर्व विजयी क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. वेशभूषा स्पर्धेचे परीक्षण करण्यासाठी रवी बिछडे, विठ्ठल शिंदे, अशोकराव तवर, पद्मजा कोमटवार यांनी परीक्षणाची जिम्मेदारी स्वीकारली. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शरद कदम, राजू कदम, उमाकांत करहाळे, साहेबराव कल्याणकर, सोनाजी शिंदे, ज्ञानोबा कदम, सतीश सातपुते यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन निलेश धामणगावे यांनी केले.
माझे नाव सुप्रिया पो.
मोठा आवाज.
नमस्कार, माझे नाव सुप्रिया पो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आपल्या इथे जिजामातेंची जयंती साजरी करत आहोत. आज 12 जानेवारी. आज आपल्या इथे लहान लहान चिमुकल्या मुलांनी जिजामातेंची वेशभूषा केलेली आहे. जिजामातेंविषयी स्वतःचे मार्गदर्शन मांडलेले आहे. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी सुद्धा स्वतःचे मार्गदर्शन मांडलेले आहे आणि अगदी खूपच छान छान प्रकारे त्यांनी हे मार्गदर्शन मांडलेले आहे. काही विद्यार्थ्यांना चुकत होतं तरी त्यांना पुढच्या वेळेस पण त्यांनी सहभाग घ्यावा आणि त्यांनी भाषणासाठी भाषण स्वतःचे मार्गदर्शन इथे येऊन मार्गदर्शन करावे. याच्यासाठी अशी वाटचाल आहे की आता आपले काही विद्यार्थी असे असतात की काही गरीब परिस्थिती असतात की ज्यांना शिक्षण पूर्ण करता येत नाही, कंप्लीट करता येत नाही शिक्षण, त्याच्यासाठीच आज आपण इथे एक जिजाऊ जयंती घेतलेली आहे. आणि यातूनच आपल्याला कळतं की म्हणजे जे खालच्या पातळीची मुलं आहेत, म्हणजे की ज्यांची परिस्थिती अशी चांगली नाही की जे शिकू शकतात, तर त्या मुलांची म्हणजे ते मुलं शिकावे याच्यासाठीच आपण ही छोटेखानी इथे कार्यक्रम घेतलेला आहे. तरी आपण सर्वांनी भरभरून इथे प्रतिसाद
नाही नाही, या विद्यार्थ्यांना काय आव्हान करणार?
या विद्यार्थ्यांना एवढंच की आवाहन करेल मी की तुम्ही येथे येऊन मार्गदर्शन केलं याबद्दल तुमचं एकदा अभिनंदन. आणि असंच प्रत्येक महान पुरुषांची जेव्हा जयंती आली तेव्हा तुम्ही सहभाग घेत जा, त्यांच्याविषयी दोन शब्द मांडत जा. ज्यांनी यावेळेस ज्यांना नाही जमलं त्यांनी पुढच्या वेळेस घ्या, पण घ्या, कारण की यामधून आपली स्वतःची प्रगती होते तुमची. एवढेच माझे विद्यार्थ्यांना एक दोन शब्द मार्गदर्शन मी हे करते आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
माता राजमाता यांची आपण जन्म महोत्सव म्हणून साजरा करत आहोत. तर या ठिकाणी खरंच मला पाहून खूप आनंद झाला. छोट्या छोट्या मुलींनी ड्रेसिंग आणि वक्तव्य पण एवढं सुंदर केलं, खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि या ठिकाणी आयोजकांचं आणि संयोजकांचं पण करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण असे कार्यक्रम पाहायला कुठेतरी दुर्मिळ भागात दिसत आहेत. तर आपल्याला ह्या येणाऱ्या सावित्री जिजाऊ ह्या घडवायच्या जर असतील तर असे कार्यक्रम आपल्याला घेणं इथून पुढं काळाची गरज आहे. तर मी सर्वांना खूप खूप पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि संयोजकांचे आयोजकांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचं स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ, जय जिजाऊ. हेच प्रेरणा घेऊन पुढे जात राहा. पुढील वाटचालीस तुमच्या छोट्या छोट्या मुलांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
पूर्णा या ठिकाणी आम्ही स्वराज्य जननी राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जन्मोत्सवानिमित्त सकल मराठा समाज व पूर्णा तालुकावासियांतर्फे आज आम्ही ह्या लहान भविष्यातल्या आमच्या राजमाता कोणी सावित्री, रमाई, लक्ष्मीबाई आम्ही राजमातांना यांच्या रूपात पाहतो आणि तो दृष्टिकोन ठेवून आज आम्ही ह्या छोटेखानी विद्यार्थ्यांकडून वेशभूषेचा कार्यक्रम आयोजित केला. मागील बरेच वर्षापासून आम्ही वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. कधी सामान्य ज्ञान स्पर्धा घेतो, कधी वेशभूषा घेतो. कारण की एवढंच की ह्या चिमुरड्यांच्या, ह्या मुलींच्या मनामध्ये आपल्या थोर महापुरुषांबद्दल आदर राहावा, त्यांचे आदर्श यांनी घ्यावेत आणि ह्यांच्या रूपानं भविष्यामध्ये आम्हाला ह्यांच्यामधूनच पुन्हा एखादी जिजाऊ मिळावी, पुन्हा एखादी सावित्री मिळावी, पुन्हा एखादी रमाई मिळावी. म्हणून आम्ही हा छोटेखानी प्रयत्न ठेवलेला आहे, प्रयत्न केला आहे की ह्या माध्यमातून ह्या मुलांना कसं इन्स्पायर करता येईल, आपल्या थोर पुरुषांचे विचार यांच्यात कसे आत्मसात होतील, एवढाच उद्देश ठेवून आम्ही हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे की वेगळा कुठं अनाठाई खर्च न करता एकत्र येऊन जिजाऊंची जयंती आम्ही या अशा स्वरूपात साजरी करतो आणि या जयंतीच्या निमित्तानं छोट्याशा प्रयत्नाला आमचा एवढा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे, त्याबद्दल सर्व या लहान थोर बालकांचं आम्ही या ठिकाणी कौतुक करतो आणि त्यांच्या पालकांचं सुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो की आमच्या या प्रयत्नाला त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे.
जयंतीनिमित्त मुलांना काय आवाहन करणार?
मुलांना मी एवढंच सांगू इच्छितो की बाबा, आपले थोर पुरुष ज्यांनी या देशासाठी, या स्वराज्यासाठी कष्ट उपसलेत, तुमच्यासाठी एवढं मोठं स्वराज्य घडवून ठेवलंय आणि हे जर तुम्हाला कंटिन्यू पुढे ठेवायचं असेल तर समाजामध्ये बंधुभाव ठेवावा, तुम्ही जिजाऊचे विचार आत्मसात करावे आणि आपल्या पुढील वाटचालीमध्ये त्यांचे विचार आत्मसात करून आपलं जीवन समृद्ध करावं, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
आणि जिजाऊ जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना व या सर्व बालकांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि सर्वांना ही जयंती कायमस्वरूपी स्मरणात राहावी आणि यापेक्षाही तुम्ही पुढे भविष्यामध्ये शिक्षणामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये नाव उज्ज्वल करावं, तशाच या सर्व लहान मुलांना मी माझ्यातर्फे व आमच्या बांधवांतर्फे शुभेच्छा देतो.